सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम आज ज्यांचा स्मृतिदिन आहे अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांना मी अतिशय विनम्रपणानं अभिवादन करतो. युवा विवेकच्या वतीनं आयोजित ही स्वातंत्र्यवीर सावरकर वक्तृत्व स्पर्धा या निमित्तानं जमलेले आपण सगळे स्पर्धक मित्रमैत्रिणी, या स्पर्धेचं ज्यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं अशा ममताताई क्षेमकल्याणी आणि ऋतुराज कशेळकर, त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या संजीवनीताई शिंत्रे. स्पर्धेला नियम होते, दिलेला वेळ होता आणि तो पाळण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी आटोकाट केला. पण स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात ज्याला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवतात त्याला काही वेळ कुणी सांगितलेली नाही. असं म्हटल्यानंतर समोरच्याच्या पोटात जो मोठा गोळा येतो ना, तर तो गोळा मी पण अनुभवला आहे की आता हे किती वेळ बोलणार आणि आपल्याला काय काय सांगणार आता, असं असं येतं मनामध्ये. तर गमतीनं मला एक जुना शब्दप्रयोग आठवला, आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी तो शिकवला होता, हल्लक होणे असा एक शंकर पाटलांच्या एका कथेमध्ये तो प्रयोग येतो. तर ते त्यांनी त्यांचा अनुभव करून सांगितला. तर आता सगळं हे तुमची भाषणं वगैरे संपवा आणि आता माझं नाव लवकर घोषित करून मला बक्षीस द्या, माझं नाव येतंय की नाही ही जी भावना मनामध्ये होते ना, त्याला म्हणायचं हल्लक होणे असं. तर अशा अवस्थेत तुम्ही सगळेजण आहात. आज ज्यांनी चांगल्या पद्धतीनं तुमच्या सगळ्या एकूण वक्तृत्वाचं परीक्षण केलं आहे असे दोघांनी सर्व तंत्राचे मुद्दे तुमच्यापुढे मांडलेत. एखाद दुसरा कदाचित इकडे तिकडे अजूनही मांडता येऊ शकतो, परंतु तंत्राचे बहुतेक सगळे मुद्दे त्यांनी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. त्याच्याबद्दल तुम्ही निश्चित विचार कराल आणि काहीतरी कृती कराल. परंतु वक्तृत्वाच्या मागचा मंत्र काय आहे असं ज्यावेळेला मी विचार करतो त्यावेळेला वेगळ्या अर्थानं पण गमतीनं जे एक वाक्य पु.ल.देशपांडेंनी लिहून ठेवलं ते मला पहिल्यांदा आठवलं. आणि पु.ल.देशपांडेंनी असं लिहून ठेवलं त्यांच्या एका कादंबरीतलं ते वाक्य, तर त्याच्यामध्ये तो माणूस आपल्या मुलाला बेमट्या असं म्हणत असतो. तो बेमट्याला सांगतो उद्देशून, तो म्हणतो, बेमट्या आपल्या देशात काय बोलतो यापेक्षा कोण बोलतो याला अधिक महत्त्व बरे. असं ते सानुनासिक आवाजात पुलंचं तुम्ही नंतर केव्हा तरी यूट्यूबवरती पण ऐका. पण त्याच्यात अतिशय महत्त्वाचा मुद्दा पु.ल.देशपांडेंनी सांगितला, हे कदाचित आपल्याकडे दुर्लक्षित होतं, म्हणून याच मुद्द्याला समर्थन देणारं एक वेगळं अवतरण मी काही वर्षांपूर्वी ऐकलं, ते मी तुम्हाला सांगतो. आणि ते एका जगदविख्यात वक्त्याचं आहे आणि त्या जगदविख्यात वक्त्याचं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांचं नाव आहे स्वामी विवेकानंद. तर स्वामी विवेकानंदांनी असं म्हटलं की माणसाच्या वक्तृत्वाचा प्रभाव हा 1/3 असतो, पण त्याच्या कर्तृत्वाचा किंवा त्याच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव 2/3 असतो.
आज आपण स्पर्धेमध्ये येऊन तुम्ही सगळ्यांनी भाषणं केली, स्पर्धकांनी तुमच्या सहस्पर्धकांनी तुमची ऐकलीत वगैरे वगैरे, पण कल्पना अशी करा की तुमच्या गावात, वस्तीत, वाड्यात, सोसायटीत कुठेतरी भाषण आहे आणि तुमचं भाषण आहे असं सांगितलं आणि किती लोकं गोळा होतील. आणि अमुक एक माणसाचा, तर ह्या अमुक एकमध्ये तुम्ही कोणाचंही नाव भरा, तुम्हाला जे कोणी माहिती त्यांचं नाव भरा, याचं भाषण आहे असं म्हटल्यानंतर किती लोक येतील. आता हे फार महत्त्वाचं आहे आणि हे कर्तृत्व माणसाचं किती विलक्षण परिणाम करतं याचा एक काय म्हणूयात खूप मनाला भिडलेला अनुभव माझा स्वतःचाच आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बहादूरपूर नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये आपल्या गावात आणि पंचक्रोशीत दारिद्र्य निर्मूलनाचं काम गेली अनेक दशकं ज्या करतात त्यांचं नाव निलिमा मिश्रा. काही वर्षांपूर्वी म्हणजे साधारण 12 किंवा 13 वर्षांपूर्वी त्यांना मॅगसेसे पुरस्कार देखील मिळाला. त्यांचं भाषण आमच्या महाविद्यालयाच्या सभागृहात होतं. तुम्ही म्हणाल तसं रूढार्थानं त्यांच्याकडे वक्तृत्व अजिबात नाही, भाषेचं कुठलं अलंकृतीकरण नाही, उपमा नाहीत, आवाजात चढ उतार नाही, परंतु एक विलक्षण अशी गोष्ट त्या निलिमाताई त्या दिवशी सांगत होत्या आणि एका क्षणी डोळ्यात पाणी माझ्या स्वतःच्या आलं. आणि मग त्या दिवशी मी अनुभवलं की शब्दांचा प्रभाव कमी असतो आणि वक्तृत्वाचा जास्त असतो, कारण त्याच्यामागे त्यांचं काम आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी सावरकरांनी विदेशी कपड्यांच्या होळींचा डोंगर रचला आणि भव्य होळी केली अशा भूमीवरती आपण आत्ता बसलेलो आहोत. त्यामुळे इथून प्रेरणा पहिली हीच असेल की आपल्या वक्तृत्वामागे आपलं कर्तृत्व उभं राहिलं पाहिजे आणि ते कर्तृत्व दाखवण्याच्या अनेक संधी, अनेक वाटा तुम्हाला आज उपलब्ध आहेत. त्या दिशेनं तुम्ही जरूर विचार करा. आणि दुसरा मुद्दा स्वतः सावरकरांनी सांगितलं की या वक्तृत्वाचा उपयोग काय. तुम्ही चांगलं जबरदस्त भाषण केलं, श्रोत्यांच्या हृदयाला तुम्ही हात घातलात, पहिलं दुसरं बक्षीस अनेक स्पर्धांमध्ये मिळवलं, तुमच्या घरांच्यामध्ये सगळ्या त्या ढाली चषक यांचा सगळ्यांचा एक ढीग लागला, पण अंतिमतः त्याचा उपयोग काय? तर त्यासाठी स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकरांचंच जीवन अतिशय प्रेरक आहे. त्यांचं या अनेक व्यक्तींचं आहे. आज त्यांचं स्मृतिदिन असल्यामुळे मुद्दाम मी त्यांचं नाव घेतो. त्यामुळे काही वेळेला असं वाटतं की मुद्दाम यांनी यांचं असं काहीतरी एक हल्ली होतं, परंतु हल्ली काय म्हणतात मराठीत सांगायचं डिस्क्लेमर सांगतो की मी आज सावरकरांचं नाव या मुद्द्यासाठी घेतोय कारण आज त्यांचा स्मृतिदिन आहे. पण अन्यथा सावरकरांचं नाव काढून आणखीनही कोणाचं नाव घालावं अशी उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात, भारतात सर्वत्र झालेली आहे. तर वक्तृत्वाचं उद्दिष्ट काय? तर ते उद्दिष्ट आपल्याला गाठायचं असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांना तुलनेने सोयीचं होतं असं मला वाटतं. कदाचित तुम्हाला पटेल नाही पटेल, परंतु माझा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला तुम्हाला विरोध होतो, ज्या वेळेला तुमच्यावरती अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला स्वाभाविक माणसाची प्रेरणा ही असते की आपल्याला जे शक्य आहे त्या पद्धतीनं त्याचा प्रतिकार करणं, त्याचा निषेध करणं, त्याच्याविरुद्ध काहीतरी करत राहणं. त्यामुळे पारतंत्र्याचे चटके त्यांनी भोगले, त्यामुळं त्यांच्यामध्ये कर्तृत्व दाखवण्याची संधी त्यांना एका अर्थानं मिळाली. आज आपण भाग्यवान आहोत की स्वातंत्र्यानंतर आपला जन्म झाला आहे आणि दिवसेंदिवस आपला देश प्रगतीच्या नव्या नव्या पायऱ्यांवरती जातोय आणि त्यामुळे सर्वत्र समाजामध्ये एका अर्थानं सुखासीनता आलेली असल्यामुळे असं काहीतरी वेगळं विलक्षण करावंसं वाटणं आणि मी माझा माझे माझ्या या सगळ्या पलीकडे जाऊन करावंसं वाटणं हे तुलनेनं आव्हानात्मक आहे असं मला वाटतं. परंतु वक्तृत्वाचं किंवा कर्तृत्वाचं अंतिम उद्दिष्ट स्वातंत्र्यवीरांनी सांगितलं तेच आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर असं म्हणतात की हे मातृभूमी मन तुझला वाहिले, वक्तृत्व वाग्विभव ही तुझं अर्पियले. म्हणजे हे सगळं जे आहे ते चाललंय ते तुझ्यासाठी चाललंय, तुझ्यासाठी म्हणजे मातृभूमीसाठी चाललंय. आणि जे ध्येयाचा एक टप्पा ओलांडून आपण आता पुढं आलो, स्वातंत्र्य मिळवलं, परंतु त्या ध्येयाचा पुढचा टप्पा मात्र दिसतो आहे पण अजून आपण गाठला नाही. तो म्हणजे भारताला पुन्हा एकदा जे जगात महत्त्वाचं स्थान आहे ते मिळवून देणं. त्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचं कर्तृत्व घडावं, भारतभूमीला तुमच्या कर्तृत्वाचा अभिमान आनंद वाटावा याच्यासाठी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. सर्व सहभागी स्पर्धकांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. विजेत्यांना आधीच अभिनंदन असं मी म्हणतो आणि युवा विवेकच्या वतीनं हा जो उपक्रम चालवला आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.